प्रचंड वाङ्मय डॉक्टर काकांनी लिहिलं आहे की ते वाचायला कदाचित आयुष्य पुरणार नाही, पण त्यांनी असं एक सत्कार्य केलंय आणि आपल्या सर्वांवरती असे उपकार केलेत की समर्थांचं जे वाङ्मय आहे ते कदाचित त्यांची भाषा आणि आजच्या पिढीला कळणार नाही, ते अतिशय सोपे करून ते विचार त्यांनी मांडलेत आणि अप्लाइंग थॉट हे त्यांचं प्रिन्सिपल आहे. तर त्याविषयी थोडं आम्हाला सांगा.
अगदी बरोबर आहे, कारण शिवथरगळीमध्ये जेव्हा जायचो तेव्हा दासबोध अभ्यास वर्ग असायचा, तेव्हा त्यांचं एक सूत्र असायचं. ते म्हणायचे की सांप्रदायिक जे काही ग्रंथ आहेत त्या सांप्रदायिक ग्रंथांचं अध्ययन तर आपण नक्कीच केलं पाहिजे, कारण शाब्दिक ज्ञान आपल्याला मिळवलं पाहिजे निश्चित आहे. पण हे सगळं करताना जेव्हा आपण एखादा धार्मिक ग्रंथ, आध्यात्मिक ग्रंथ वाचतो तेव्हा आपल्या आतमध्ये नक्की असलं पाहिजे की ह्याच्यामध्ये कृत्रिमता नसली पाहिजे आणि सकामता नसली पाहिजे. याचा अर्थ मी पोथी वाचून मला काहीतरी मिळणार हा विचारच नाही.
सकामता या शब्दाबद्दल थोडं.
सकामता याचा अर्थ मी अशी काही उपासना करेन, फॉर एक्झाम्पल मी पोथी वाचते, मग मनामध्ये काहीतरी मला मिळावं, माझ्या मनातली इच्छा पूर्ण व्हावी म्हणून मी वाचते, याला सकामता म्हणतात. की ज्याला समर्थ म्हणतात जनाचा लालची स्वभाव आरंभीच म्हणती काहीतरी देव. याचा अर्थ मला काहीतरी दे.
<laughs>
सतत आम्ही देवाकडे काहीतरी मागतोय, सतत आम्ही देवाकडे मागतोय. काकांची ग्रंथ लिहिताना भूमिका अत्यंत स्पष्ट होती की तुमच्या प्रपंचाची गाडी तुम्ही किती दिवस त्या देवाच्या दरबारामध्ये किंवा त्याच्या गॅरेजमध्ये नेणार आहात. कधीतरी तुम्हाला कळलं पाहिजे की ज्याला तुम्ही भजताय, ज्याचं तुम्ही भजन करताय, त्याचं स्वरूप कर्मातून करायचं आहे, तो अंतरंगामध्ये आहे. आणि हे जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने उपासना होणार नाही. आता जो अभ्यासक्रम तयार केला गेला ह्याचा मागचा उद्देश काय आहे? समर्थाने एवढं प्रचंड मोठं वाङ्मय लिहिलंय, कशासाठी लिहिलं? हे परोक्ष ज्ञान आहे, निश्चित आहे, पण समर्थांना सुद्धा तेच अपेक्षित आहे, परमपूज्य डॉक्टर काकांनाही तेच अपेक्षित आहे. त्यांनी त्याच्यावरती पुन्हा भाष्य लिहिलं, भावार्थ लिहिलं. या सगळ्यामध्ये अपेक्षित आहे की तो ग्रंथ पहिल्यांदी प्रथम पुरुषी म्हणून स्वतःला लावून घ्या आणि त्यानुसार तुम्ही आचरण करा. म्हणून ग्रंथ मला सांगता येणं नाही, काकांच्या भाषेत सांगायचं. आणि ग्रंथोपजीवी याचा अर्थ एक जण ग्रंथ घेऊन दुसऱ्याची उपजीविका करतो, एक जण ग्रंथ सांगून उपजीविका करतो, पण एक जण तो ग्रंथ समजून घेऊन त्यानुसार आपलं जीवन बनवतो, हे अपेक्षित आहे. आणि ह्याच्यासाठी काकांनी सगळे जे ग्रंथ लिहिलेत अतिशय सुंदर लिहिलेत. म्हणजे उपनिषदांसारखं तत्वज्ञान. खरं सांगायचं तर काका पहिली अशी मोठी विभूती आहे की ज्यांनी संस्कृतमधली ही वेदगंगा जी आहे ती संपूर्ण प्राकृतामध्ये मराठीमध्ये आणलेली. खंदारकर महाराजांनी ते स्वतः त्या बाबतीत असंच म्हणतात की हे सगळं वाङ्मय त्यांनी मराठी प्राकृताला अक्षरशः मुक्त करून टाकलेलं आहे. आणि हे करताना किती सुंदर सांगितलेलं आहे की कुठे बोजड शब्द नाही. की एक उदाहरण मुद्दाम मला एक काकांची उभी आठवते की ते म्हणतात की शमदमाची काठी वैराग्याची जडीबुटी गुरुवाक्य ते काखोटी सांभाळावे.
हां.
किती सुंदर आहे की वैराग्याची जडीबुटी याचा अर्थ जरा बरं नसलं की आपल्याला काहीतरी औषधं लागतं, आजीचा बटवा असतो, तसं मला जर परमार्थामध्ये जाय काही म्हणजे ईश्वराच्या प्राप्ती करून घ्यायची आहे, त्याचं स्वरूप जाणून घ्यायचं असेल तर मला वैराग्य असलं पाहिजे. ही एक जडीबुटी आहे माझ्याकडे, वैराग्य हे मला काय आहे, शमदमाची काठी. याचा अर्थ माझं मन, माझी इंद्रिय माझ्या ताब्यात असली पाहिजे. मी प्रवासाला निघालो तर माझ्याजवळ एक काठी असली पाहिजे, माझ्याजवळ माझी औषधं असली पाहिजे आणि हे माझ्याजवळ सतत असलं पाहिजे.
हं.
शमदमाची काठी, वैराग्याचे गुरुवाक्य ते काखोटी, ते पुरी बोचकं घ्यायचं काखोटी आणि प्रवासाला जायचं, म्हणजे ते जवळ पाहिजे.
सतत.
गुरूंनी सांगितलेले विचार, वेदांताचे विचार जे माझं जीवन पालटून टाकणार आहेत, असं हे इतकं जवळ पाहिजे. म्हणजे जीवनाच्या प्रवासामध्ये या गोष्टी सतत असल्या पाहिजेत. काका म्हणतात अशी एखादी ओवी घ्या, असं चिंतन करा की ती त्या ओवीच्या माध्यमातून ती ओवी ज्याची आहे तो लेखक, तो कवी माझ्याशी बोलला पाहिजे.
वाह!
असं चिंतन करणं हे अपेक्षित आहे आणि असा अभ्यास व्हावा म्हणूनच आपण संपूर्ण समर्थ विद्यापीठाची पुस्तकं केलेली. आता समर्थ अध्यासन आहे, उद्देश इतका आहे की त्याच्या परीक्षा देणं नाही. समर्थांची जी इच्छा आहे की काय आहे की कशासाठी अभ्यास आहे की फोडून शब्दाचे अंतर वस्तू दाखवी निजसार. वस्तू काय आहे, ते स्वरूप काय आहे, त्याच्यासाठी समर्थांनी एवढी ग्रंथ संपदा निर्माण केली आणि ती आणखीन सुलभ करण्यासाठी काकांनी एवढे ग्रंथ
इथं म्हणजे लोकांनी परीक्षार्थी नाही बनू, मला दासबोधाच्या परीक्षा द्यायच्या आहेत, मला ह्याच्या परीक्षा द्यायच्या आहेत.
नाही,
त्यातला खरोखर गर्भितार्थ काय आहे, तो काकांनी जितक्या सुलभपणे समजावून दिलाय, त्याचं आपण आकलन करून घेतलं पाहिजे. हा त्यातला भाव आहे.
अगदी प्रश्नच नाही, प्रश्नच नाही.
अतिशय
व्यवहारामध्ये आपण शाळेत बघतो ना, पोरं काय जातात शाळेमध्ये जातात, नुसतं शिकतात ना, पण त्या शिकण्यातून त्यांचं पाठ असतं सगळं. नागरिकशास्त्राच्या पेपरमध्ये लिहिताना हे नियम पाठ करायचे, डाव्या रस्त्याने चालायचं, इकडून चालायचं, रस्त्यात त्रास द्यायचा नाही, हे सगळे नियम पाठ असणारी मुलं, मी नेहमी विद्यार्थ्यांना म्हणते राष्ट्रभक्तीवरती किती सुंदर निबंध लिहिता, पण रस्त्यावरती केळ्याचं साल पडलेलं आहे, त्याच्यावरनं माझी आजी, माझ्या मित्राची आजी, आजोबा घसरणार आहेत, म्हणून ते साल उचलून बाजूला टाकलं तर त्या नागरिकशास्त्राचा उपयोग आहे.
<chuckles>
Application should be there. Without application कोणताच ग्रंथ, कोणताच अध्ययन उपयोगाचा.
खरंय.
हे सांगणं शिक्षकांचं जितकं कर्तव्य आहे तितकंच प्रत्येकाचं कर्तव्य आहे की उपासना करताना मला जर काय करायचंय, मला मला बदलायचंय, जग बदलणार नाही. संतांचं कार्य कसं आहे माहितीये का, संत कधी समाज सुधारायला जात नाही. संत काही करत नाहीत की जसं आपल्याला एक तलम सुंदर वस्त्र पाहिजे असेल तर त्या तलम वस्त्रातला प्रत्येक तंतू उत्तम असला पाहिजे.
वाह!
मखमलीचा प्रत्येक जो तंतू आहे तो अत्यंत तलम पाहिजे, त्याच्यामध्ये जाडा भरडा एखादा असं चालणार नाही. तसं समाजवस्त्र जर उत्तम विणायचं असेल तर प्रत्येक व्यक्तीही उत्तम असली पाहिजे. त्याचं जीवन दर्जेदार म्हणजे उत्तम विचारांनी असलं पाहिजे आणि यासाठी संतांचं वाङ्मय. म्हणून संत समाजाभिमुख खऱ्या अर्थाने आहेत.
वा, सुंदर.
संत एक एक शिष्याला निवडतात, त्याचं अंतरंग बदलवतात आणि त्याचं अंतरंग बदलून हळूहळू समाजामध्ये बदल घडवतात. हे संतांचं कार्य आहे, पण ते कधी लोकांना कळत नाही. राजकारण्यांनी वाटतं, राजकारण्यांना असं वाटतं की हे संत काय काम करतात, पण खरं सांगायचं तर ते बदलत असतात.
<chuckles> समाज तेच घडवतात. जसं समर्थांनी शिवबांच्या राज्यामध्ये समाज घडवला तसं म्हणजे तोच पंथ आहे आणि डॉक्टर काका आत्ताच्या जमान्यामध्ये हे काम कार्य करत आहेत आणि त्यांचं वाङ्मय आपल्याला कायम दिशा दाखवतच आहे. या अनुषंगाने आपल्या परमपूज्य डॉक्टर काकांचं एक आवडीचं वाक्य आहे, तुम्हाला सगळ्यांना आपल्याला माहिती आहे की सुखी होता होता सुखरूप होता आलं पाहिजे. हे त्यांचं आनंदाचं जे तत्वज्ञान आहे त्याबद्दल थोडंसं सांगा.
काकांचा खूप ठेका आहे की जीवन आनंददायी आहे आणि माणूस खरं इतकं साधं जीवन असतं, पण ते साधं असणारं जीवन आपणच आपल्या काहीतरी चुकीच्या विचारांनी, ज्याला आपण म्हणतो कॉम्प्लिकेटेड करून टाकतो. म्हणजे अगदी साधं वागावं ना, काही नाही, जे नसतो ते दाखवण्याचा प्रयत्न करत असतो आपण, आहे तसं वागणं.
<chuckles>
आणि म्हणून पूर्ण वेदांत जो आहे तो वेदांताचा विचारच मुळात असा आहे की जे तुम्ही आम्ही प्रपंचावरती संसारामध्ये आरूढ झालेलो आहोत त्यांना लौकिकामध्ये सुखदुःखाचे तडाखे बसणारच आहे, पण त्याची थोडी मीमांसा केली ना तर दुःख सहज विचारांनी बाजूला करता येतं आणि सुखाला जाऊन भिडता येतं. याच्यासाठी आत्मानात्म विवेक पाहिजे आणि आत्मानात्म विवेकासाठी ग्रंथाध्ययन. त्यामुळे
आत्मानात्मविवेक हे साधारण लोकांना कळेल याच्याबद्दल थोडंसं सांगा.
आता विवेक याचा अर्थ निवड आहे. तीन प्रकारचं सहज निवड म्हटलेलं आहे की लौकिकामध्ये निवड आहे, याचा अर्थ नित्यानित्य विवेक आहे, सत्यासत्य विवेक आहे. माझ्या शरीराकडे बघितल्यानंतर शरीर म्हणजे मी आहे का? नाही आहे. मग शरीर नेमकं कोण आहे असं आहे.
नाही.
मग जगामध्ये आपण बघतो, जगामध्ये आपल्याला असं वाटतं की मला सुख देणारं कोण आहे, जगातल्या वस्तू सगळ्या मला सुख देत आहेत, इतक्या सुंदर सुंदर वस्तू देत आहेत, या माझ्या घरी असल्या तर मला सुख मिळणार, म्हणून त्यांच्याकडे आपण बघतो. पण खरंच ते सुख देतात का? जेव्हा विचार केल्यानंतर लक्षात येतं की एखाद्या सुंदर सोफा सुद्धा मी घरी घेऊन येतो, तो किती दिवस सुख देतो, नंतर कळतं की अरे बापरे, हे फारच काय, मला नाही, ह्याच्यापेक्षा चांगला काहीतरी आहे. याचा अर्थ सुख देणारा सोफा एका क्षणामध्ये मला तो नकोसा वाटतो. मग नेमकं सुखाचं स्वरूप कुठे आहे? म्हणून ते बाहेरून येणारं जे सुख आहे ते नित्यानित्य काय आहे तेही बघितलं पाहिजे. म्हणून शरीराकडे जितकं मला अलिप्तपणे बघता आलं पाहिजे, जगतामध्ये नित्यप्रमाणे बघता आलं पाहिजे. म्हणून सगळ्या ठिकाणी विवेक, आत्मानात्म विवेक. म्हणून सत्य काय, असत्य काय, शरीरामध्ये सुद्धा सत्य काय आहे, हात सत्य आहे, डोकं सत्य आहे, शरीर माझं सत्य नाहीच आहे, कारण ते जन्माला आले ते एवढंच होतं, आज केवढं आहे. आता लक्षात येतं की गुडघे दुखतात, शरीरावरती सुरकुत्या आल्यात, क्षीण होतंय, पण त्यातलं मी 2 वर्षाची मी मीच म्हणते, 12 वर्षाची मी मी, तरुणातली मी, आज गृहस्थाश्रमातली मी आणि आज उतारवयातली मी सुद्धा मला मी मीच म्हणते. या मी मध्ये काहीच बदल नाही ना. मग कधीतरी हा विचार कळला पाहिजे की शरीर आणि शरीरी, देह आणि देही मधला काही फरक आहे का? हा तत्वज्ञानाचा विचार आहे. आणि तिथे लक्ष गेलं की आनंदाने राहता येतं.
हं.
खूप छान तत्वज्ञान आहे.
मग त्यांच्या हे जे सुखी होता होता सुखरूप होता आलं पाहिजे याबद्दल.
सुख होणे म्हणजे फार छान काकांनी अद्वैत मकरंदमधली पहिली ओवी सांगितली की मी सुखी हे बरळ, मी सुखरूप हे केवळ, मी ज्ञानी हे बरळ, मी ज्ञानरूपची केवळ. तुम्ही आम्ही ज्ञानी होण्याचा प्रयत्न करतो, तुम्ही आम्ही सुखी होण्याचा प्रयत्न करतो, पण आपलं स्वरूप सुखरूप आहे हे आपण बघतच नाही.
हं.
आत्मा निर्मलम निश्चलम शांतम असं माझं स्वरूप आहे आणि ते निर्मल निश्चल शांत असणारा मी, त्याची अनुभूती मला घ्यायची आहे. खरं तर ते माझं स्वरूप आहे, पण त्याची अनुभूती घेताना असं होत नाही, कारण मी अखंड खळबळलेली असते, तेव्हा त्याची अनुभूती नाही येत आपल्याला.
हं.
तिथे आपल्याला अंतर्मुख होऊनच जावं लागतं आणि ह्याच्यासाठी हा विचार आहे, बाकी काही नाही. आणि म्हणून सुखरूप होणे याचा अर्थ दुसरा कोणी नाही मला सुखरूप करणार आहे. परमार्थ किंवा पुरुषार्थ, फार सुंदर पुरुषार्थ काका सांगताना म्हणतात, पुरुषार्थ याचा अर्थ सगळ्यांनी कमवायचा आहे आणि पुरुषार्थामध्ये जितका सुखाचा तरंग मी उलटून लावायचा आहे, दुःखाचा तरंग जितका उलटून लावायचा आहे तितका सुखाचाही तरंग आहे. म्हणजे दुःख बाजूला सरणं विचारांनी आपल्याला एक वेळ सहज शक्य होतं, पण माझ्यासमोर अत्यंत कोणीतरी खूप स्तुती केली, माझ्यासमोर सुंदर पदार्थ आणून ठेवले, तर ते मी सहज भोग घेते. पण त्या क्षणी अंतरंगामध्ये लगेच कळलं पाहिजे की हे जे सुखाचा तरंग माझ्यासमोर आलेला आहे हा ईश्वराने आणलेला आहे, हे माझ्या स्वरूपाने आणून दिलेलं नाही आहे, ही कुणाची तरी कृपा आहे आणि म्हणून हे त्याची आलेली आहे, ती त्याला समर्पित करणं. मग दिलेला भोग आहे, एखादा सुंदर पदार्थ आहे, तोंडात टाका, पण स्मरण करताना म्हणा, बाबा तू दिलेला भोग आहे ना, तुला देऊन टाकतो, तो माझा नाही.
हे सर्व रामाचं आहे किंवा देवाचं आहे.
हा सुख देखील परतवून टाकणं हा पुरुषार्थ आहे. हा विचाराने ज्याचा त्यांनी कमवायचा, हा कोणीही दुसऱ्याला देता येत नाही. अभ्यासाने हे करता आलं पाहिजे. It is application. आणि म्हणून समर्थ जे म्हणतात की सावध साक्षेपी आणि दक्ष तया तात्काळाची, अखंड विचार विचार आणि विचार, वैचारिक साधनेला पर्याय नाही, हा काकांचा अगदी ठेका आहे. आणि म्हणून ते नेहमी म्हणतात की करता जीव आहे, त्या कर्त्या जीवाने अखंड विचार केला पाहिजे की करविता कोणीतरी वेगळा आहे आणि त्या करवित्याची उपासना करा, त्याच्या आज्ञा पाळा आणि स्वतः ब्रह्म जसं अकर्ता आहे तसं सगळं कर्तृत्व त्या ईश्वराला देऊन तुम्ही अकर्ता व्हा.
हं. <laughs> खरंच अतिशय सुंदर. धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ.
रघुवीर हरिओम तत्, हरिओम तत्.
परत एकदा नमस्कार.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.